नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मी चालले, आमच्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, याच्यासाठी सामान खरेदी करण्यासाठी निघालेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. तर मी आज तुम्हाला बघा, तुम्ही आज मी काय काय खरेदी करणार आहे हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला, आता गणपती बाप्पाचे आपण आगमन आता आज काय शनिवार आहे, रविवार, सोमवार, मंगळवारी आमच्या इथं आम्ही एक दिवस अगोदरच आणतो गणपती बाप्पा. तर 2 दिवस समजा बाकी आहेत. तर चला, ब्लॉग कंटिन्यू राहा. आणि अजून पसारा एवढा आहे, अजून साफ करायचा फुल. चला निघूया आपण मार्केटला. तर चला मंडळी, आता निघाली मी आणि तुम्हाला ब्लॉग मी आता तिथंच कंटिन्यू करणार आहे मार्केटला. चला तर चला मंडळी, आपण मार्केटला पोहोचलेले आहोत आणि फुल गर्दी पण आहे. आम्ही या साईडून आलो शॉर्टकट. आपल्याला शोधायचं आहे नारियलचं मार्केट, नारियल कुठे भेटतात ते बघूया. चला. कमानीमधून जायचं आपल्याला दुसऱ्या. खूप गर्दी आहे. तर चला मंडळी, आता नारियलच्या मार्केटमध्ये आले आहो. किती नारळ, चला बघूया. आम्ही आलो तर नारियल मार्केटला. बघा नारळ मंडळी, हे बघा नारळ, पूर्ण नारियल मार्केट आहे हा. नारियल घेण्यासाठी आले आहो. बघा नारियल किती, हे गेले पुढं. पूर्ण नारळ आहेत बघा. नारियल व गर्दी बघा किती, नारळ मार्केट. तर मंडळी, नारळ घ्यायला बघा इथं 28 वाले नारळ आहेत, 35 वाले आहेत, ते 40 वाले आहेत बघा, ते 60 वाले आहेत. 35 ना? पूर्ण मार्केट मोठं आहे हा. नारळ घेते चला. आणि हे नारळ आहेत ना, हे नारळ आहेत 28 रुपयाला हे घेतात. पूर्ण नारळ मार्केट आहे हा. हे बघा इथं पण
60 रुपये, 60.
नारळ घेताना चला, अजून दाखवते पुढं. नारळाची खरेदी झालेली आहे आमची. हे बघा, दोन्ही पिशवी घेतल्या आता. चला आता दुसऱ्या मार्केटला जाऊया. तर आता तुम्हाला दाखवेन मी. आता असं इथं सामान भरताव, ड्रायफ्रूट,
चक्री फुल, चक्री.
मार्केटमध्ये आलेलं आहे वाशीला.
नको त्यांचं ते.
अख्खा गरम मसाला भरला, खोबरी घेतली, ड्रायफ्रूट लागतात ना. आता अख्खा खडा मसाला फुला.
तर मंडळी, आता आल्यावर ड्रायफ्रूट वगैरे घेतला आणि इथं खोबरी आहेत बघ. 360 रुपयाला राजापुरी खोबरी आहेत. सगळं सामान घेतला, नारियल वगैरे. आणि इथं पूर्ण मार्केट आहे, मसाला मार्केट. हा मसाला मार्केट आहे. चला तर चला मंडळी, नारियल वगैरे खरेदी केले. थोडा छोटा छोटा सामान इथून खरेदी केला आणि दमलो, वजन लागला हाताला जाम. हे बघा, पूर्ण गाडी मागे भरले. अजून तर घरातलं सामान दुसरं घ्यायचं आहे आपल्याला जेवणाचा. हे तर फक्त पत्रावली, नारळ, असं छोटं मोठं काय वस्तू हे मार्केटमधून खरेदी केली. आता आपण पूजेचं सामान घ्यायला चाललो दुसऱ्या मार्केटला. चला तर आता पाऊस आला बघा मंडळी, छत्री आहे पण आता कसं सामनाला माहिती आहे ना जायला. बघा किती पाऊस आले. आपल्या त्या साईडला जायचं आहे, राईट साईडला. जाम पाऊस आला. चला तर चला मंडळी, आता 4 वाजले आणि सामान अर्धा राहिलेला आहे. तो आता चालू परत. एवढी गर्दी आहे ना, एका जागेवर एक तास लागते. पत्रावलीला तो एक तास लागला इकडे या साईडला. चला आता घरी जायला निघते. अजून सामान दुसरा पण नाही घेतलं मी. चला आता निघाले अर्धा सामान घेऊन. चला, आणि ट्रॅफिक फुल आहे इथं, गाडी पण उभी करून देत नाही, लगे पोलीस मागे येतात. ते पण तुम्हाला दाखवते इथून. एक एक जागावरच गाडी राहते, हलत नाही, काही नाही. गणपतीची शॉपिंग करायची असेल ना सामान विमान, तर 4-5 दिवस बाकी असतात तेव्हा नाही करायचा. 8 दिवस नाही तर 15 दिवस अगोदर करायचं, तेव्हा गर्दी नसते. ही अशी गर्दी भेटते मग आपल्याला. चला तर हे बघा मंडळी, आपलं सामान किती, पूर्ण गाडी भरलेली आहे इथं. हे बघा.
काय मुत्री मारतात सगळी.
तर चला, पूर्ण अजून थोडी खरेदी म्हणजे देवाचं सामान झालेलं मेन पूजेचा. एवढी गर्दी होती तिथं, मग गेलोच नाही मी. पाऊस पण खूप पडत होता. तर चला, माझा छोटासाच ब्लॉग होता आणि पुढे पण पूर्ण गाडी भरलेली आहे. छोटासाच ब्लॉग होता आपला. मेन नारळ आणायला गेलेली मी, तुम्हाला नारळ मार्केट दाखवला मी. तर चला, आवड असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओला. चला बाय.